नवरात्र सजली, मनोभावे भक्ती तरुजली. ब्रह्म विष्णू महेशान आदिमाया जगदंबा पूजली. ब्रह्म विष्णू महेशान आदिमाया जगदंबा पूजली. हे अंबाबाई माऊली,
अंबाबाई माता माऊली, येडामाई माता माऊली,
माऊली,
अरे अंबाबाई माता माऊली, येडामाई माता माऊली.
माऊली, ब्रह्म विष्णू महेशान आदिमाया जगदंबा पूजली. ब्रह्म विष्णू महेशान आदिमाया जगदंबा पूजली.
ए त्रिभुवनात नवरात्र सजली,
हे मनोभावे भक्ती तरुजली.
त्रिभुवनात नवरात्र सजली,
हे मनोभावे भक्ती तरुजली.
ब्रह्म विष्णू महेशाना आदिमाया जगदंबा,
उधे
ब्रह्म विष्णू महेशाना आदिमाया जगदंबा.
महाकालीचं रूप धारण केलं, पूर्ण ब्रह्मांड घाबरून गेलं.
पूर्ण ब्रह्मांड घाबरलं गेलं. हा, हे देवाचे भोळे भक्त. हा हा, 200 रुपये पहिले 100 आणि हे 100.
हा, डबल मिळून 200.
तिकडं तिकडं जाऊन वाट्यावरती पैसे द्या. आता इथे कार्यक्रमात स्थगिती करू नका. म्हणून आदिमायाचे भोळे भक्त, या भोळ्या भक्तानं 200 रुपयाचं दान केलेलं आहे.
हा, ती माईची ओटी आहो आले देव 33 कोटी, त्यांनी भरल्या घंटा वाजली. आदिमाया जगदंबा पूजली, जगदंबा वाजली.
येडामाई माता माऊली, अंबाबाई माता माऊली, येडामाई माता माऊली.
माऊली माऊली, ओहो, वा वा,
म्हणून ती जगाची जगन्माता या पावनी रूपाने या भोळ्या भक्ताच्या दारी या नाथांच्या मंदिरामध्ये प्रवेश केला.
आलेले आहे.
म्हणून करता ती करत कोल्हापूरची लक्ष्मी, कारण कोल्हापूरची लक्ष्मी म्हणजे कोण आहे?
हा,
विष्णूची भार्या. म्हणून करता ही भोळे भक्त त्या लक्ष्मी मातेला या ठिकाणी भराडासाठी आमंत्रित करायचं आहे. ते कसं?
बांगड्याची माळ, लिंबवानी डोळा, उभी हाय नदीच्या काठाला. आई ग, उभी हाय नदीच्या काठाला. अग लखबाई, पोतराज आलाई भेटीला. ए लखबाई, पोतराज आलाई भेटीला.
लखबाई पोतराज आलाय भेटीला, लखबाई पोतराज आलाय भेटीला.
हो बांगड्याची माळ, लिंबवानी डोळ, बांगड्याची माळ, लिंबवानी डोळ, उभी हाय नदीच्या काठाला. हो उभी हाय नदीच्या काठाला. ए लखबाई, पोतराज आलाई भेटीला. लखबाई, पोतराज आलाई भेटीला.
लखबाई पोतराज आलाय भेटीला, लखबाई पोतराज आलाय भेटीला.
ए दर पुनवीला घाली तुम्ही साज,
दर पुनवीला घालितो मी साज,
दर पुनवीला घाली तुम्ही साज.
दर पुनवीला घालितो या साज.
ए हातात चंग पायी वाकी वाज,
हातात कंगण्या बाई वाकी वाज,
ए हातात चंग पायी वाकी वाज.
काय बाई हातात कंगण्या बाई टाकी वाज.
ए आभरण लेतो नाव तुझं घेतो, आभरण लेतो नाव तुझं घेतो, सदा पाण्याच्या घोटाला. आई ग, सदा पाण्याच्या घोटाला. लखबा पोतराज आलाई भेटीला. ए लखबा, पोतराज आलाई भेटीला.
लखबाई पोतराज आलाय भेटीला, लखबाई पोतराज आलाय भेटीला.
ए कशी गाई तुझी लीला ही न्यारी,
कशी गाई तुझी लीला ही न्यारी,
ए कशी गाई तुझी लीला ही न्यारी.
कशी गाई तुझी लीला ही न्यारी.
ए मदान मागतो आम्ही दारोदारी,
मदन मागतो आम्ही दारोदारी.
ए संभाळ चंदन राजू संभाळ बाजू, चंदन राजू भक्तीचा प्रसाद वाटीला, आई ग भक्तीचा प्रसाद वाटीला. आगल खबा पोतराज आलाई भेटीला, हे लखबा पोतराज आलाई भेटीला.
लखवाय कोतरजाला
हो बांगड्याची माळ लिंबावानी डोळ, बांगड्याची माळ लिंबावानी डोळ, उभी हाय नदीच्या काठाला, आई ग उभी हाय नदीच्या काठाला. आगल खबा पोतराज आलाई भेटीला, हे लखबा पोतराज आलाई भेटीला, लखबा पोतराज आलाई भेटीला, लखबा पोतराज आलाई भेटीला, लखबा पोतराज.
म्हणून करताची जगाची जगन्माता असणारी ती लक्ष्मी माता करत कोल्हापूरवाली विष्णूची भार्या या गोंधळासाठी आलेली आहे आणि त्या नाथांच्या भराडासाठी उपस्थित राहिलेले आहे.
हा हा
हा म्हणून करता पाहुणे रूपानं खंडेरायाची सुद्धा याच ठिकाणी गादी आहे, त्याचं सुद्धा नामस्मरण करायला पाहिजे, नाहीतर 52 ब्रिदाचा मल्हार आहे तो. कारण 52 ब्रिद कुणाकडे आहेत तर खंडेरायाकडे. म्हणून करता त्याच्यासाठी प्रार्थना आणि त्याची आराधना
झाली पाहिजे.
म्हणून करता तो खंडेराय आहे कसा शंकराचा अवतार,
हा तोच होऊन म्हणले मल्हार,
भले भले दैते मरदुनी आला परतुनी जेजुरी ठाया.
करी रे हरी कृपेची छाया.
दिनाचा दयाळ कृपेचा सागर असणारे ते खंडेराव महाराज या नाथांच्या वराडासाठी कसे आलेले आहेत या गीतामधून सादर करीत आहोत.
हा पापनीला पापनी मरे थेंब हा अडला, पण नयनाच्या हिंगा माझा मल्हार दडला. अहो काळजावरती दगड ठेवून म्हाळसा विचार करी, तुम्हा विना देवा सोन्याची ती सुनी सुनी जेजुरी. अहो काळजावरती दगड ठेवून म्हाळसा विचार करी, तुम्हा विना देवा सोन्याची ती सुनी सोनू जेजुरी. जीवलगा मल्हारी मल्हारी, जीवलगा मल्हारी मल्हारी,
जीवलगा मल्हारी मल्हारी, जीवलगा मल्हारी मल्हारी.
जीवलगा मल्हारी मल्हारी.
आकाशावरती दगड ठेवून माणसा विचार करी,
ए तुम्हा विना देवा सोन्याची ती सुनी सुनी जेजुरी.
जीवलगा मल्हारी मल्हारी, जीवलगा मल्हारी मल्हारी.
ए काय कमी पडले माझ्या प्रेमामध्ये सांगा, तुमचा नि माझा आगला जन्मीचा धागा.
तुमचा न माझा आदल्या जन्मीचा धागा, तुमचा न माझा आदल्या जन्मीचा धागा.
ए काय कमी पडले माझ्या प्रेमामध्ये सांगा,
तुमचा न माझ्या आदल्या जन्मीचा धागा, तुमचा न माझ्या आदल्या जन्मीचा धागा.
ए केली थोडी थट्टा तुम्ही का हो केले रागा, तुमच्या चरणावरती द्यावी थोडी जागा.
तुमच्या चरणापाशी घ्यावी थोडी जागा, तुमच्या चरणापाशी घ्यावी थोडी जागा.
ए तुम्हा ऊन लागलं शिरीन त्यावर सावली कोण धरी, हीच आहे धरीन कोण इच्छा करीन पुरी. जीवलगा
जागा तरी
ए त्रिखंडाचा राणा ही जीवनाचा योगी,
त्रिखंडाचा राणा आहे जीवनाचा योगी,
ए त्रिखंडाचा राणा ही जीवनाचा योगी, करा मना जोगी.
भक्ती ओंकार करा मन जोगी.
सोहम नावाची भक्ती जीवाची, सोहम नावाची भक्ती जीवाची. ए अशा भक्ताला उद्धारा नाथ बाबा, अशा भक्ताला उद्धारा शोभतो भैरवनाथ लाखात हिरा, ए शोभतो भैरवनाथ लाखात हिरा.
ए शोभतो भैरवनाथ लाखात हिरा, शोभतो भैरवनाथ लाखात हिरा. आता याच्यानंतर आरती होईल.
चला. चालेल.
हा, तिथंच आहे.